नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजूच्या आजच्या भागात माहिती का काय झालं आहे? आज आहे ना मंजू छान खुर्चीवर बसलेली असते, तर तिला सत्यात ओलं करून टाकतो, कारण तिला तिची अटच होती की मला आंघोळ करायची, आंघोळ करायची, मी आंघोळीशिवाय माझा दिवस उजळत नाही. तर मग आता सत्या रागारागामध्ये जातो आणि तिच्या अंगावर पाणी टाकून देतो मग्याने. तेव्हा आता मंजू खूप ओली होऊन जाते. तर आता सत्याला वाटतं की आता मंजू ओली झाली तर मग आता तिला थंडी वाजेल, तिला कपडे ओले झाले. तेव्हा त्याच्या मित्राला तो कपडे घेऊन आणायला सांगतो, तेव्हा तिचा मित्र घेऊन येतो. तर आता मंजू कपडे बदलवायला मध्ये गेलेली असते. तर आता सत्या म्हणतो, वाघमारे झालं का कपडे बदलवून, एवढा वेळ काय लागतोय? सत्याला असं वाटतं ती पडून वगैरे गेली तर. तेव्हा आता मंजू म्हणते, कपडेच तू असे आणले की मला घालायलाच इतकी अडचण होते आहे, असे काय कपडे आणले? तेव्हा आता सत्या म्हणतो, अहो वाघमारे जसे आणले तसे घाला आता. तेव्हा आता सत्या त्याच्या मित्राला म्हणतो, काय रे असे काय कपडे आणले? तेव्हा आता तो म्हणतो की अहो अरे सत्या दादा, तिथे इतके पोलिसांची गर्दी वगैरे होती, म्हणून मग मी जे रस्त्यावरचे उचल होते तेच उचलून घेऊन आलो. तेव्हा आता सत्या म्हणतो, दुकानात जायचं ना रे. तेव्हा आता मंजू दरवाजे उघडते आणि बाहेर येते. तर काय सत्या मंजूकडे बघत असतो आणि मंजू सत्याकडे बघत असते. सत्याच्या डोळ्यात खूप प्रेम दिसत असतं मंजूला. छान दोघं एकमेकांकडे बघत असतात बरं का. मग सत्या म्हणतो, वाघमारे इतका वेळ का आणि हे काय घातलं तुम्ही? तेव्हा आता मंजू म्हणते, तुझ्याच मित्राने आणलं तेच घातलं मी, तर तुझ्या मित्राला नाही समजलं का हे कपडे आणताना? तेव्हा आता बलमा म्हणजे हसत हसतच म्हणतो, ए सत्या, हे हा ड्रेस कसा दिसतो माहिती का, ते नवरात्रीमध्ये दांडिया खेळतात ना तसा दिसतोय, ढेनके टेडेन ढेनके टेडिंग असा म्हणजे तो बोलायला लागून जातो, नाचायला लागून जातो तिथल्या तिथेच. तेव्हा आता हे सगळे हसतात. तर आता मंजू म्हणते, बघ सगळे माझी खिल्ली उडवत आहेत, मग आणलास कशाला हा ड्रेस, तोच ड्रेस राहू द्यायला पाहिजे होता ना. मग तेव्हा आता सत्या म्हणतो, ए शांत व्हा बलमा, नको असं नको बोलू. तेव्हा आता ते तिला परत घेऊन येतात, ज्या ठिकाणी बांधलेलं असतं ना तिला त्या ठिकाणी परत बांधून ठेवतात. तर आता मंजू म्हणते, सत्या मला खूप गरम होतं आहे, फॅन हवा आहे. तेव्हा आता सत्या म्हणतो, आता ही डिमांड राहिली की काय, हो मागवलं आहे ना मी, फॅन नाही तर 2 AC मागवले तुमच्यासाठी. तेव्हा आता मंजू म्हणते, मग करायलाच हवी, आता तू जबाबदारी घेतली तर तुला जबाबदारी पार पाडावीच लागेल ना, मला गरम होतं आहे, मला फॅन पाहिजे. तेव्हा आता सत्या उठतो परत आणि मग पृष्ठ घेऊन येतो आणि म्हणतो, हे घ्या हवा. तेव्हा आता मंजू म्हणते, हे काय हवा असते हवा, थोडं विचार करायचं आणि बलमा तुझ्या मित्राला सांग ना रे, जर कधी किडनॅपच करायचं असतं तर मग सगळ्या गोष्टी अवेलेबल पाहिजे. तेव्हा आता सत्या जबरदस्ती तिला हवा, पंख्याची हवा घालत असतो. तर आता मंजू म्हणत असते, सत्या इकडे घाल तिकडे घाल. तेव्हा आता सत्या म्हणतो, अहो वाघमारे जरा शांत व्हा, किती केव्हाची बडबड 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 चालू आहे, शांत व्हा जराशा, नाही तर तुमचं मातेचं तोंड असतं ना तर फुटून गेलं असतं होतं. तेव्हा आता मंजू म्हणते, बरं ठीक आहे ठीक आहे, बसते मी शांत, पण हवा घाल आता. तेव्हा आता सत्या तिला हवा घालत असतो. तेव्हा आता बलमाचा मित्र म्हणतो, बलमाजवळ येऊन म्हणतो, काय रे बलमा दादा, सत्या दादा बघ कसा करतो आहे, काय ते हे झालं आहे वाघमारे मॅडमच्या समोर. तेव्हा आता बलमा म्हणतो, ए जा शांत बस, तू तुझं तुझं काम कर तू. तेव्हा आता मग मंजू झोपून जाते, मंजूला झोप लागून जाते. तर मग आता पुढील भागात असं पाहायला मिळतं की सत्याचा मित्र ओरडत ओरडत येतो आणि म्हणतो की मोर्या सर, पोलिसांची गाडी आलेली आहे, या ठिकाणी पोलीस आलेले आहे. तेव्हा आता सत्या खूप घाबरतो आणि मंजूसुद्धा घाबरलेली असते. तेव्हा आता सत्या तिचं तोंड बांधतो आणि तिला गुपचूप तिथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि खिडकीतून बघतो तर काय मोर्या सर आलेले असतात आणि 2-3 साथी असतात मोर्या सरांचे. मोर्या सरांनी हातात बंदूक घेतलेली असते. तर आता हे सत्याला दिसतं, तर सत्या आता मंजूला घेऊन हळूहळू तिथून बाहेर पडायचा प्रयत्न करतो. तर आता मोरे सर मंजूला आणि तिला शोधून काढतात की काय काय माहिती, हे आता पुढील भागात पाहायला मिळेल. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.